समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Satara जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांचे प्रतिनिधित्व करणारी दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला आहे. या मागण्या मान्य होण्यासाठी बांधवांनी पुन्हा येथील आरटीओ चौकामध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अजय पवार, उपाध्यक्ष शैलेश बोर्डे, दिव्यांग फाउंडेशनचे नामदेव इंगळे, अविनाश कुलकर्णी इत्यादी आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. दिव्यांगांना संजय गांधी पेन्शन योजना अंतर्गत सहा हजार रुपये मिळावेत, दिव्यांग बांधवांना व्यवसायासाठी दोनशे चौऱ्याहत्तर स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी, त्यांना संपूर्ण शिक्षण मोफत मिळावे, दिव्यांगांसाठी प्रतिवर्षी तीस लाख रुपये निधी खर्च करावा, सर्व बँक शासकीय कार्यालय येथे दिव्यांगांसाठी रॅम्प बनवण्यात यावा, अंत्योदय आणि दारिद्र्य रेषेखालील यादीतील दिव्यांगांना सरसकट पस्तीस किलो धान्याचे वितरण करावे, या मागण्यांसाठी टोकाचे आंदोलन करण्यात या इशारा सदस्यांनी दिला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही अन्नग्रहण करणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आहे.
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
आज दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था व इतर संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने अन्नत्याग आमरण उपोषण हा या दिवसासाठी सर्व दिव्यांग बांधव यासाठी जमलेले आहे. ज्या शासनाकडनं दिव्यांगांच्या बांधवांच्या प्रलंबित मागण्या वारंवार प्रलंबितमध्ये जातात, त्यासाठी आजपासनं अन्नत्याग उपोषण सातारा जिल्ह्यातील विविध दिव्यांग बांधवांनी एकत्र येऊन मागण्यांसाठी हे आंदोलन केलेलं आहे.
हा मारा घेतला. आज अ, दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्व दिव्यांग बांधव दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी आज येथे जमलेलो आहोत. त्याचबरोबर अ, दिव्यांगासाठी सतत नेहमी प्रयत्नशील असणारे दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था त्यांचे अध्यक्ष अजय पवार असतील, त्यानंतर उपाध्यक्ष शैलेश बोर्डे, सदस्य कुलकर्णी साहेब असतील आणि मी नामदेव महादेव इंगळे, दिव्यांग फाउंडेशन प्रणित संघर्ष समिती सातारा जिल्हा अध्यक्ष. आज आम्हा सर्वांना यासाठी बसावे लागले आहे की वारंवार प्रशासनाला आम्ही निवेदने, उपोषणे, आंदोलने करून सुद्धा आज आजपर्यंत दिव्यांगांच्या कोणत्याही मागण्या सदर अधिकाऱ्यांनी कोणत्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. प्रत्येक मागणीला काहीतरी त्रुटी काढणे, पूर्वावळीची उत्तरं देणे, वारंवार संस्थेला दिव्यांगांना उपोषण करणाऱ्या सर्व अधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांना टाळाटाळ करणे आणि दिव्यांगांच्या मागण्या मान्य न करणे. प्रामुख्याने विचार केला तर आता प्रत्येक कित्येक दिवसापासून ही मागणी होत आहे, दिव्यांगांना पेन्शन सहा हजार रुपये झाली पाहिजे, दिव्यांगांचं शिक्षण मोफत झालं पाहिजे, त्यांच्या पाल्यांचं शिक्षण मोफत झालं पाहिजे. त्यानंतर दिव्यांगांना दोनशे चौरस फूट जागेचा प्रश्न असेल तो शासन निर्णयानुसार कब्जाकाने दिला पाहिजे. अशा विविध मागण्या जवळजवळ बेचाळीस पंचेचाळीस मागण्यासाठी आम्ही दिल्लीला या उपोषणाला गेलो होतो, आत्मदहनाला गेलो होतो. पण पोलीस प्रशासनाच्या सावधगिरीमुळे आणि त्यांनी दिलेल्या रिस्पॉन्समुळे आम्ही तिथून रिटर्न परत माघारी आलो. तरी आमच्या कोणत्याही मागण्या आज तागायत या अधिकाऱ्यांनी पदा शासनाच्या पदाधिकाऱ्यांनी कुठलीही मागणी आमची मान्य केलेली नाही. शिवाय आमदारांनी खासदारांनी जो शासन निर्णयानुसार तीस लाख रुपये दरवर्षी खर्च केला पाहिजे तो खर्च होत नाहीत. प्रशासकीय, निमशासकीय इमारतीमध्ये किंवा बँकांमध्ये किंवा सहकारी संस्थांमध्ये झेडपी असेल, पंचायत समिती असेल, कलेक्टर ऑफिस असेल, आयुक्त ऑफिस असेल किंवा अजून इतर असे शासकीय ऑफिस असतील त्याच्यामध्ये व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून दिली नाही किंवा रॅम्प वगैरे अजून बऱ्याच ठिकाणी लावलेले नाहीत. आणि सर्वात विशेष म्हणजे आता पाठीमागच्या आर्थिक वर्षातील दिव्यांगाचा पाच टक्के दिव्यांग निधी हा सातारा जिल्हा परिषदेने अद्यापही खर्च केलेला नाही. तो झेडपी पंचायत समितीकडून पुन्हा रिटर्न गेला आहे असं समजते, तर तोही निधी ताबडतोब खर्च करावा आणि इतर ज्या काय मागण्या असतील त्या शासनाने लवकरात लवकर मान्य करून आम्हाला न्याय द्यावा ही सर्वांच्या वतीने मी कळकळीची विनंती शासनाला, शासनातील प्र अधिकाऱ्यांना करतो आणि आजपासून आम्ही अन्नत्याग आमरण उपोषणाला बसतो हे जाहीर करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
प्रतिनिधी निलेश भिलारे, अजित जगताप, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.